शेळ्यांसाठी ही मका लावली होती. तर ह्या मकीचे एक तात्पर्य म्हणजे ह्या ठिकाणी एवढी मका ही उंच वाढलेली आहे की जवळपास जर याची हाईट मोजली तर हे आहे बारा फूट. म्हणजे फक्त ही ह्याच ठिकाणी लावलेली होती, म्हणजे इथे म्हशी वगैरे लावले होते, त्यामुळे इथल्याच ठिकाणच्या मकीची फक्त एवढी हाईट वाढलेली आहे. तर बाकीच्या तुलनेमध्ये ही मका इथली खूपच जास्त हायटेड झालेली आहे. हिचे मुळाची जरी हाईट बघितली तर बघा, म्हणजे दोन दोन फूट वरच मुळं आलेली आहेत अशी हिची. बाकी सगळ्या मकेला कणस येऊन गेली, आताशी हिने तुरा टाकलाय आणि हिला आताशी यायला लागले मका, जे ऊसासारखी चक्क ही मका आलेली आहे. बाकीच्या मकेचा हुरडा झाला आहे, तर ही मका मी शेळ्यांना कट करून टाकतो रोज. तर ह्या मकेचं कुठलं बियाणं आहे हे पण तुम्हाला सांगेल. आणि हे मकेचे फक्त तीन ते चार महिन्यातच एवढी वाढ झालेली आहे, कारण हे एक रिसर्चचाच पार्ट म्हणावं लागेल, कारण एवढी मोठी मका होणं शक्य नाही.